Janadesh T V न्यूजचे एकदिवसीय पत्रकारिता शिबिराने वर्षाची सांगता. जनादेश टीव्ही न्यूजच्या मुख्य कार्यालयात दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सभोवताली निरनिराळे होणारे बदल आणि राजकीय उलथापालथ इत्यादी बाबतींची जाणीव आणि कार्यतत्परता वाढवण्यासाठी निवेदित व कार्यरत पत्रकारांसाठी जनादेश टीव्ही न्यूजच्या वतीने शिबिराचे आयोजन केले होते. यात महाराष्ट्रातील पत्रकारांनी सहभाग नोंदविला. शिबिरात सकाळ आणि दुपार सलग दोन सत्रांमध्ये चाललेल्या शिबिरात पत्रकारिता इतिहास, वृत्तपत्राचा इतिहास, संदर्भासहित काळानुरूप बदल आणि पत्रकारांच्या कामगिरीचा उल्लेख आणि परिणाम यांवर ज्येष्ठ पत्रकार यशवंत निमसे यांनी भाष्य केले. पत्रकारांचे प्रकार व कार्यक्षेत्रे यांचे मार्गदर्शन करून कार्यक्रम उंचीवर नेऊन उंची गाठली. दुपारी मध्यान्ह जेवणानंतर सक्षम पत्रकार व अर्थपूर्ण पत्रकार घडवण्यासाठी ग्रीनफर्न बँकेची सहाय्यक स्वरूपात वाटचालीत व्यवसायासाठी कर्ज, भांडवल, विद्यार्थी योजना व कायम ठेवीची कल्पना आणि बातम्यांचे प्रकार व पेड न्यूजचे स्वरूप, मुलाखतीचे तंत्र व प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. जनादेश अष्टतरंगाची त्रोटक स्वरूपात माहिती देण्यात आली. ती पत्रकारांच्या आग्रहाखातर प्रश्नोत्तरांची आणि शंका समाधान संपादक मंगेश प्रभुलकर यांनी माहिती दिली. नवीन हक्काच्या कार्यालयात प्रथमच झालेल्या शिबिरात कोल्हापूर, मालवण, मुंबई, ठाणे येथील पत्रकार, संपादक मंगेश प्रभुलकर, अष्टतरंग प्रमुख यशवंत निमसे, ग्रीनफर्न निधी बँकेचे संचालक प्रकाश कासार, ग्रीनफर्न बँकेचे मॅनेजर प्रदीप प्रभुलकर हजर होते. शेवटी नवीन सभासदांना नियुक्तीपत्रांसह प्रशिक्षण प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. अष्टतरंगातील रसाने व बँकेच्या आधाराने पत्रकारांचे कुतूहल आणि समाधान बघण्यात आले. Bureau report, Janadesh.